आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाचा कार्यक्रम उत्साह साजरा. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर द्वारा संचलित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा व बाल संस्कार केंद्र, रेड्डी कॉलनी, हनुमान मंदिर या ठिकाणी साक्षात परब्रह्म स्वरूप अण्णासाहेब मोरे यांच्या आशीर्वादाने व गुरुपुत्र दादासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिनाचा कार्यक्रम उत्साहात केंद्रात साजरा करण्यात आला. या प्रकट दिनाच्या सोहळ्याप्रसंगी त्रिकाल आरती सकाळी आठ, सकाळी दहा वाजून तीस मिनिटाला व सायंकाळी दहा वाजून तीस मिनिटाला वाजता भाविक भक्तांचा जनसागर उसळल्याचे चित्र पाहावयास मिळाले. आरती कार्यक्रमानंतर सामूहिक श्री स्वामी चरित्र ग्रंथाचे सामूहिक वाचन करण्यात आले. श्री स्वामी चरित्र वाचनानंतर मांदियाळी महाप्रसादाचा लाभ भाविक भक्तांनी घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तालुकाध्यक्ष सचिन बामनपल्ले, शुभांगी नादरगे, आशा गव्हाणे, विशाखा गादा, सुनीता हंडरगुळे, माधव मठपती, पांडुरंग गुडमेवार, मयूर फटाटे, पवन बिरादार, निवृत्ती जवळे, विश्वंभर जवळे, माधव सूर्यवंशी, राम करेप्पा, विनायक गादा यांच्यासह समर्थ सेविकार्यांनी परिश्रम घेतले.
की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. सदानंदाचा येळकोट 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 येळकोट. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. पवनपुत्र हनुमान की जय. भारत माता की जय. सर्वांनी महाप्रसाद घेऊन जायचे.
ताई, थोडं मागे सरका.
आनंद कंद विमळा ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदय माय बाबा. स्वामी समर्थ गुरु हरी सर्वदापा, दावी स्वरूप मज लावणी ज्ञान दीपा. धर्म करानी कराल काल करिहा, शास्त्रानुरे रामनी. तत्वांचा व्योमानुसरे गुरुलोनी सत्वातरी. भक्ता न्याय प्रमता दंड करण्या येई विजय दत्ता. होई लीला भावे चरणी वंदे सदा दासा. विधी आले स्वरूपे मिळाले, पररूप स्वरूपे एकदा नेत्र झाले. अनुपम तो प्रतिबिंब होतासी भक्त, तव परमात्मा पुरुषोत्तमा गुरुदेव नारायणा श्रीधरा. लीला विजयी सुप्रकार राहोनी आचरा. ज्ञाते भाव सर्व सदैव विसरो, आजीव तो दुसरा. अर्पित से सुमनांजली तव प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिनिधी आतीत तुझी आपदा. ओंकार स्वरूपा तू एक जननी, दुर्वी नामापदा. भावे ज्या भजता पिऊन पडली, दैन्यादी सर्वापदा. गायत्री सुमने मंत्र कृपा आम्हावरी सर्वदा.